नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक कडन या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मला पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू होतं की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व सांगू सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं म्हणजे सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं ज्यांची पेणी झाली त्यांच्या झाले ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हादर लक्ष द्यायचा म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यन जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात मात्र राजाच्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या राहिलेल्या सगळ्या पेणे होणार आहेत म्हणून अंदाज लक्ष द्यायचा आमचा आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांच्या झाल्या ज्यांचे कापूस लाकूड झाले झालं पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात <laughs> आणि पाऊस शकता म्हणजे इतका पाऊस झाला म्हणजे की मी काय मका उगून आलेली आणि इतकं पाणी वापर देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर वर्षा सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊणार नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्वजूर पडणार नाही आग बदल तरच पाऊस राहणार म्हणून हा नजला शिवायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्वज पाऊस जातात जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या जून चा दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्या मग मोठा पाऊस येणार आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यात राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेटिंग होत जाईल म्हणून हा नजला शिरायचा ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचं महिन्यां स्वतः घ्या ओल नसेल तर ते नाही करू नका ज्यांच्या रायत तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊस येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद